शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या भागामध्ये आज दिनांक 9 जुलै 2024 आणि 12 जुलै 2024 पर्यंत कोणकोणत्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी संपूर्णच महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस पडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. मी तुम्हाला विनंती करतो की चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी मित्रांनो, बातमी येत आहे की मराठवाड्यामध्ये जालना, परभणी, बीड, हिंगोली, औरंगाबाद, नांदेड, लातूर या काही परिसरामध्ये उस्मानाबादपर्यंत अनेक ठिकाणी आज दुपारनंतर किंवा मध्यरात्री मुसळधार पावसाचा इशारा हवामान अंदाजक पंजाबराव डख यांनी दिला आहे. आणि विदर्भाकडे बघितले तर संपूर्ण मराठवाड्यापासून तर विदर्भाकडे जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आजपासून. हे जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया या काही जिल्ह्यामध्ये संपूर्णच विदर्भ बघितलं तर अनेक ठिकाणी विदर्भामध्ये छोटे मोठे जिल्ह्यामध्ये पण छोटे मोठे गावामध्ये पण अनेक ठिकाणी मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. आणि खानदेशमध्ये बघितले तर खानदेश, जळगाव, नंदुरबार, धुळे या काही परिसरामध्ये जास्तीत जास्त पावसाचा इशारा पंजाबराव डख यांनी दिला आहे. आणि खाली बघितलं तर वलसाड, नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, डेपोली, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये रत्नागिरी, सांगली, सातारा, कोकणपट्टी, विजयपूर, बागलकोट या काही भागापर्यंत अनेक ठिकाणी मोठा पावसाचा इशारा आज दिनांक 9 जुलै 2024 पंजाबराव डख यांनी दिला आहे मोठ्या पावसाचा इशारा. पश्चिम महाराष्ट्राकडे बघितले तर सोलापूर, सांगली, सातारा, नाशिक, पुणे या काही भागापर्यंत अनेक ठिकाणी मोठ्या पावसाचा इशारा पंजाबराव डख यांनी दिला आहे. आणि कोकणपट्टीकडे गोफा, सांगली, बागलकोट, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी या काही भागापर्यंत अनेक ठिकाणी मोठ्या पावसाचा इशारा, अति मुसळधार पावसाचा इशारा, विजेच्या कडकडाटीसह आणि ढगाच्या कडकडाटीसह पावसाचा इशारा पंजाबराव डख यांनी दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.